Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vulnerability. Vulnerabilityचा मराठीत अर्थ भेदनीयता, भेद्यता, सबलता, हळवेपणा, संवेदनशीलता किंवा असुरक्षा होत आहे. Vulnerabilityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The earthquake highlighted the vulnerability of bridges. दुसरा वाक्य आहे, He was intensely aware of his own vulnerability. तिसरा वाक्य आहे, She likes him for his sensitivity and charming vulnerability. चौथा वाक्य आहे, They had taken advantage of the immigrants' vulnerability.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.